तर नमस्कार लाडक्या ताईंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व लाडक्या ताईंसाठी आता आनंदाची महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता बऱ्याच लाडक्या ताईंना मे महिन्याचे पैसे मिळाले आहेत, तर बऱ्याच लाडक्या ताईंना हे पैसे मिळाले नाही. तर लाडक्या ताईंनो बघा, आता सर्व लाडक्या ताईंना आता अपेक्षित म्हणजे की अखेर आता वाट पाहत आहे की लाडक्या ताईंनी जून महिन्याचे पैसे कधी वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता जून महिन्याचे पैसे आता या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला आता म्हणजे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता ज्या लाडक्या ताईंकडे जर तुमच्या घरामध्ये या पाच वस्तू आता असतील तर तुम्हाला हे हप्ता मिळणार नाही. जर ज्या लाडक्या ताईंच्या घरामध्ये त्या पाच वस्तू नसतील तर त्या लाडक्या ताईंना आता जून महिन्याचे एकवीसशे रुपये मिळणार आहे. आता अपेक्षा आता बघा, आता एकवीस रुपये प्रमाणे तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता एकवीस रुपये प्रमाणे पैसे वाटप होणार आहे, म्हणून तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये या पाच वस्तू असतील तर तुम्हाला हे एकवीसशे रुपये मिळणार नाही. तर लाडक्या ताईंनो बघा, आता ते तुम्हाला मी सांगणार आहोत की ते पाच वस्तू कोणत्या आहेत. तर लाडक्या ताईंनो व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघायचं आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता सर्वात पहिले तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते तुम्हाला बघा, आता ज्यावेळेस तुम्ही लाडकी बहीण योजना सुरू केली होती त्यावेळेस तुम्हाला वार्षिक उत्पन्न हे तुमचे दोन हजार पंचवीस बघा दोन हजार पंचवीसचे होते आणि आता या वर्षाचे तुम्हाला नवीन वर्षाचे आता तुम्हाला उत्पन्न जोडावे लागणार आहे. बघा लाडक्या ताईंनो, तुमचे उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे, कमी असावे. आणि त्यानंतर बघा पहिली वस्तू आहे. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे की तुमचे बघा तुमचे आधार अपडेट नसेल तर लाडक्या ताईंनो तुमचे आधार नंबर अपडेट हे लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. बघा लाडक्या ताईंनो दुसरी वस्तू हे आहे. त्यानंतर बघा तिसरी वस्तू कोणती आहे. बघा जर आता बघा आता लाडके बहिणींनो बघा, जर तुमच्या घरामध्ये आता नवीन कोणी स सरकारी नोकरीला जर लागले असाल तर आता तुम्हाला हे सुद्धा तुम्हाला आता इथून पुढे तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येणार नाही तुम्हाला. बघा लाडक्या ताईंनो, त्यानंतर बघा आता चौथी वस्तू म्हणजे की कोणती, जर तुमच्या घरामध्ये स्मार्ट टी व्ही असेल स्मार्ट टी व्ही असेल तर लाडक्या ताईंनो बघा आता तुमच्या घरामध्ये स्मार्ट कोणत्याही वस्तू जर असेल, ए सी वगैरे असं काही जर असेल तर मला आता तुम्हाला इथून पुढे आता तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येणार नाही. तर लाडक्या ताईंनो बघा चौथी वस्तू म्हणजे की कोणती, बघा बऱ्याच लाडक्या ताईंना आता काही आता त्यांच्या फॅमिलीमध्ये काही पण आता नवीन नवीन ट्रॅक्टर वगैरे वस्तू कोणती पण घेतली असेल म्हणजे की बघा ट्रॅक्टर जर असेल तरी सुद्धा तुम्हाला आता या योजनेचा फायदा घेता येणार नाही. तर लाडक्या ताईंनो बघा आता या पाच वस्तू जरी एकही जरी वस्तू जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला आता पुढील जून महिन्याचे पैसे वाटप होणार नाही. तर लाडक्या ताईंनो अशी ही माहिती आलेली आहे. तर आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आजची माहिती कशी वाटली आणि तुमच्या घरामध्ये या पाच वस्तूपैकी कोणती जरी वस्तू असेल तर लाडक्या ताईंनो आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आणि लाडक्या ताईंनो अशाच माहितीसाठी आताच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग लाडक्या ताईंनो आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.